माथेरान या गर्द झाडांच्या परिसरात हजारो माकडे वानर यांचे वास्तव्य आहे. माकडांचे खाणे हे प्रामुख्याने जंगलातील झाडांची फळं हेच असतं. मात्र माथेरानसारख्या ठिकाणी असलेली माकडे यांना पर्यटनासाठी आलेले पर्यटक खाण्यासाठी टाकतात. त्यात पर्यटकांच्या हातातून शीतपेयपासून खाण्याचे पदार्थ हिसकावून घेत असतात. त्यामुळे इतर जंगलातील माकडे आणि माथेरानचे जंगलातील माकडे यांचे खाणे बदललेले आहे. त्यामुळे माकडांना विविध प्रकारचे आजार जडू शकतात, असा अभ्यास पर्यावरणप्रेमी तरुण राजेश कोकले यांनी केला आहे. बिस्किटं खाऊन माकडांच्या अंगावरील केस निघून जात असल्याचा निष्कर्ष कोकळे यांनी काढलाय. त्याचा अभ्यास करण्याची सूचना पशुसंवर्धन अधिकाऱ्यांना केली आहे. मात्र मागील काही दिवसांपासून माथेरानमधील घनदाट जंगलात असलेल्या 8 ते 10 माकडं यांना वेगळाच आजार जडला असल्याचं दिसून आलंय. माकडाच्या पाठीमागील बाजूस त्याच्या शरीरातील काही इंद्रिये यांची मोठी वाढ झाली असल्याने ती इंद्रिये शरीराच्या बाहेर जमिनीकडे झुकू लागली असल्याचं आढळून आलं आहे. शहरात आणि जंगलात अशी माकडे दिसून येत असून अश्वपालक असलेले पर्यावरणप्रेमी तरुण राकेश कोकळे यांनी त्याबाबत वन विभागाला माहिती दिली. वन विभागाचे वनपाल राजवर्धन आडे यांनी राकेश कोकळे यांच्यासोबत माथेरानचे जंगलात फिरून अशी माकडे यांची पाहणी केली. त्या आजार जडलेल्या माकडांची माहिती वन अधिकारी यांनी पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर चव्हाण यांना दिली आहे. आता माथेरानमधील माकडांना जडलेला संशयास्पद आजार यांचा अभ्यास वन अधिकारी आणि पशुसंवर्धन अधिकारी करणार आहेत.
सह्याद्रीच्या कुशीत बसलेलं हे माथेरान, जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ माथेरान आणि ह्या पर्यावरणामधली ही माकडं, ह्या माकडांना अशी 8-10 माकडं आहेत की त्यांना मांडीच्या जागेवरती खूप प्रकारे अशा मोठ्या मोठ्या गाठी येत आहे. इथली माकडं आणि इथले सर्व पशु पक्षी हे एक माथेरानची शान आहे आणि हे सगळं व्यवस्थितपणे हे जगले पाहिजेत. आज त्या माकडाला एवढा मोठा मांडीच्या किनारीला एवढी मोठी गाठ आलेली आहे. ही गाठ जर पसरत गेली तर ह्याच्यापासून अनेक माकडांना दुखापत, आजार होऊ शकतो. आणि माझी प्रशासनाला म्हणजे पशुवैद्यकीय अधिकारी आणि वन विभाग यांना नम्रपणे विनंती आहे की कृपया ह्या माकडांची काळजी घ्यावी आणि जे त्यांना अशा प्रकारे जो रोग होत आहे तो बरा करावा, हीच आपणास नम्र विनंती.
Bureau report, Karjat live, Matheran.